हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि आज मी तुम्हाला सत्यनारायणची जी पूजा आहे ती स्वामी समर्थ केंद्रामध्ये कसं पद्धतीनं सांगितलं जातं त्या पद्धतीची मांडणी आज आपण करून दाखवणार आहे तुम्हाला. satyanarayan पौर्णिमेला प्रत्येक महिन्याच्या जे पौर्णिमा असतो त्यावेळी आपल्याला satyanarayan करणे गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील जे पैसाशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम आहे, जसं की व्यवस्थित नोकरी लागत नाही आहे, नोकरी जर लागली तर त्याच्यामध्ये प्रमोशन होत नाही आहे, वाढ होत नाही आहे, पगार वाढत नाही आहे, अशा पद्धतीचे जे पैसा जर आहे घरी येत आहे तर बरकत नाही आहे त्याची, तर पैशाशी रिलेटेड जेवढे काही प्रॉब्लेम्स आहेत सगळ्याशी सुटका होणार आहे. त्यामुळे तुम्ही सत्यनारायणला म्हणजे पौर्णिमेला satyanarayan नक्की करा आणि त्याचा अनुभव तुम्ही घ्या. तर सर्वात आधी आपल्याला जिकडं satyanarayan पूजा मांडायची आहे तो व्यवस्थित जागा पुसून घ्यायचं आहे. गोमूत्र असेल तर गोमूत्र शिंपडून एकदा परत पुसून घ्या तुम्ही. जे चौरंग आहे आपण चौरंगावरती मांडतो तर चौरंग पुसून घ्या, त्याच्यावरती एखादं चांगलं असं लाल कपडा किंवा पिवळा कपडाही चालेल ते तुम्ही टाका, म्हणजे ठेवा त्याच्यावरती. आणि त्याच्यावर तांदळ आणि स्वास्तिक काढून घ्या जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे. मागे तुम्ही एक सत्यनारायणजीची फोटो आहे ती एक ठेवून घ्या आणि त्याच्यावरती आपल्याला आता कळस मांडायचा आहे. तर कळस मांडताना जे तांब्याचा कळस आहे ते पाण्याने भरून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे थोडं हळद कुंकू, थोडेसे तांदूळ आणि 1 रुपयाचा जे बंद आहे म्हणजे 1 रुपये आहे ते टाकायचं आहे. हळद कुंकू अक्षता आणि 1 रुपयाचं नाणं आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. वाटलं तर तुम्ही तो सुपारीही टाकू शकता. आणि आता त्याच्यावरती आपल्याला जे नागवेलीचे पानं आहेत ते नागवेलीचे पानं त्याच्यावरती आपल्याला ठेवायचं आहे. तर नागवेलीचे पानं किती ठेवणार आहे आपण, तर 7 असं नागवेलीचे पानं आपल्याला त्याच्यावरती ठेवायचं आहे. तर 7 नागवेलीचे पानं तांब्यामध्ये ठेवायचं आहे आपल्याला. आणि खाली जे आहे तर 3 सुपारी मांडायची आहे. 2 2 2 जोडीनं असे 6, म्हणजे इकडे 6 आणि तिकडे 7, म्हणजे टोटल असं 13 नागवेलीचे पानं आपल्याला लागतात पूजामध्ये. तर 3 हे एक कुळदेवतेची असते, एक सर्वात आधी गणपतीची असते, दुसरी कुळदेवतेची असते आणि एक वरुण देवतेची असते. म्हणजे 3 असे, दुसरी वरुण देवतेची असते आणि तिसरी कुळदेवतेची असते. असं 3 अशा प्रकारचे सुपारी आपण समोर मांडणार आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जे तामण आहे त्याच्यामध्ये आपण तांदूळही भरू शकता, तुम्ही गहूही भरू शकता, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये भरू शकता. आणि पूर्ण भरून घ्यायचं आहे आपल्याला ते तामण व्यवस्थित स्वच्छ घासून. आणि त्याच्यामध्ये आपल्याला बालकृष्णाची मूर्ती त्याच्यामध्ये ठेवायची आहे आपल्याला. तर तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही बालकृष्णाला सर्वात आधी अभिषेक करून घेऊ शकता पंचामृताने. अभिषेक करून त्यांना स्नान वगैरे घालून मग त्यांचं अंग वगैरे पुसून मग त्यांना एखादं तुम्ही वस्त्र जर घालत असेल तर त्यांना तर वस्त्र वगैरे घालून तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता, काही हरकत नाही. आणि आता आपल्याला जे आंब्याचे डहाळे आहेत ते चहूकडून आपल्याला लावायचं आहे. म्हणजे ही प्रॉपर जी पूजा आहे ना, जर केंद्रामध्ये जसं सांगितलं जातं स्वामी समर्थ केंद्रामध्ये त्या पद्धतीची ही सत्यनारायणची पूजा आहे. आता कोणी नवग्रह वगैरे मांडतं तर 9 सुपारी नवग्रह ते सगळं आपण जेव्हा satyanarayan गणपतीच्या वेळेला करतो त्यावेळी ते जे ब्राह्मण येतात त्या पद्धतीनं ती पूजा मांडली जाते. ती पूजा वेगळी असते, ब्राह्मणाकडून मांडलेली नवग्रहाची पूजा वगैरे. आणि आपण जे करतो सत्यनारायणची पूजा ती साधी असते, जी आपण दर महिन्याला करत असतो. तर हे आता चहूकडून आपल्याला हे आंब्याचे जे डहाळे आहेत ते आपल्याला लावायचे आहेत. तर ते प्रॉपर व्यवस्थित बसत नाही आहे, मग कसं तरी करून मी छोटे छोटे ते लावलेले आहेत. वाटलं तर तुम्ही चौरंगालाही ते बांधू शकता असं दोरी घेऊन. आणि तुमच्याकडे जर फळ असेल तर कोणतीही पूजामध्ये फळ असणं खूप चांगलं वाटतं, म्हणजे एक बघतानाच असं खूप छान वाटतं, नाही तर देव अधुरा अधुरा, पूजा अधुरी अधुरी अशी वाटते. त्याच्यामुळे मी एकीकडे चिकू ठेवलेला आहे आणि एकीकडे केळी असं ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर ॲपल असतील, जे काही तुमच्याकडे फळं असतील तुम्ही एकीकडेही ठेवू शकता, तसं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. नाही असलं तरी काही हरकत नाही, म्हणजे खूपच एमर्जन्सी आहे, म्हणजे अचानकमध्ये तुम्हाला कळालं किंवा करताय तुम्ही, तर तसं काय असलं तर तुम्ही ठेवू शकता, काहीच हरकत नाही. फक्त देव जे असते ते तुमच्या सेवेचे भुकेला असतात, तुमचे जे पूजा असते, तुमचं भाव असतं त्यांच्या भुकेला असतात. मग पूजा मांडणीमध्ये काही कमी जास्त असलं काही हरकत नाही, फक्त मनाभावाने तुम्ही पूजा करा तर ते सार्थक होणार आहे, सिद्ध होणार आहे. आता इकडे एकीकडे मी जे श्रीयंत्र आहे ते ठेवलेलं आहे आणि दुसरीकडे जे कुबेर यंत्र आहे ते सुद्धा ठेवलेलं आहे. तर श्रीयंत्र यानी लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे नारायण, नारायणची पूजा करतो आपण, satyanarayan म्हणजे नारायणाची पूजा करतो. तर फक्त नारायणची पूजा करून जमत नाही, तर त्याच्यासोबत आपण लक्ष्मी ही पूजेमध्ये ठेवलं तर तो अतिउत्तम असं मानलं जातं. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर तुम्ही नक्की त्या पूजेमध्ये ठेवा आणि जर नसेल तर प्लीज तुम्ही घेऊन घ्या. श्रीयंत्राची जी सेवा करतात त्यांना आयुष्यामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही. म्हणजे असं खूप एकदम कडेचा पाऊल घेण्यासाठी असं कधीच त्यांच्यावरती परिस्थिती येणार नाही. हा काही लाखो लोकांचा अनुभव आहे, मग त्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगत आहे. तर मी एकीकडे श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र, म्हणजे कुबेर यंत्र हे पण धनाचे देवत आहेत म्हणून कुबेर यंत्रसुद्धा मी मांडलेले आहे. आणि पौर्णिमेला नारायण म्हणजे साक्षात जी विष्णू भगवान आहेत, लक्ष्मी आहे, तर लक्ष्मी आपल्या घरी वास करतात म्हणून पौर्णिमेला नारायणाची पूजा करणे गरजेचं आहे. त्याच पद्धतीने श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र ही मी मांडलेलं आहे. आणि सुंदरशी एखादी रांगोळी आपल्याला काढून घ्यायची आहे. रांगोळीशिवाय कोणतीच पूजा अपूर्ण असते, त्याच्यामुळे रांगोळी म्हणजे हा सुद्धा एक लक्ष्मीचा प्रतीक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगू काही बाया एक काहीतरी नवीन सांगायचं आहे. नवीन म्हणजे काय की आपण जेव्हा 5 दिवस आपला विटाळ असतो त्या दिवशीसुद्धा काही बाया म्हणजे रांगोळी काढतात दाराच्या बाहेर, पण ते चुकीचं आहे. कारण रांगोळी म्हणजे फक्त रांगोळी नसते, ती एक लक्ष्मीचा प्रतीक असतो आपल्या घरासमोर. त्याच्यामुळे ना तो सुद्धा म्हणजे 5 दिवस असेल तर प्रॉब्लेममध्ये अजिबात रांगोळी काढू नका असं माझं म्हणणं आहे, माझं मत आहे, जे मला असं वाटतं की हा चुकीचा आहे म्हणून. कारण ती एक लक्ष्मी असते, देवासमोर काढतो आपण, दारासमोर काढतो, मंदिरासमोर काढतो, जे काही असतो. तर त्याच्यामुळे 5 दिवस तुम्ही अवॉइड करा. त्याच्यानंतर मग तुम्ही जसं आहे रोज तर आपण काढतच असतो, पूजा करतच असतो. रांगोळी काढून हळद कुंकू वाहून म्हणजे अक्षता वगैरे वाहून आपण बाहेर आपल्या उंबरठ्याची पूजा करतो. त्याच्यामुळे रांगोळी काढू नका असं मला वाटतं. मी सुद्धा काढत नाही. आता सुंदरशी अशी रांगोळी काढून घ्या. मी एकदम खूप साधी सोपी. आता हे जे मी रांगोळी काढलेली आहे ते लक्ष्मी पदम म्हणून आहे, लक्ष्मीचे पावलं आहेत हे. तर ते सत्यनारायणची पूजा आहे म्हणून मी ते लक्ष्मीची पावलेची रांगोळी काढलेली आहे. आणि आता हे पूजाचं तुम्ही नैवेद्यामध्ये खडीसाखरही ठेवू शकता, पण शिरा करा. मग मी चारी वाटेमध्ये शिराच ठेवते. म्हणजे आपण जे 3 सुपारींची पूजा करतो ते 3 सुपारींना 3 नैवेद्य आणि जे तामणामध्ये आपले बाळकृष्ण मांडलेले आहे त्या बाळकृष्णासाठी एक नैवेद्य म्हणून असे चार नैवेद्य आपल्याला 4 वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक सुपारीची आपल्याला जसं पुस्तकामध्ये दिलेली आहे तसं हळद कुंकू वाहायचं, अक्षता वाहायचं, फुलं वाहायची, धूप ओवाळायचं, दीप ओवाळायचं, त्याच्यानंतर मग त्यांना नैवेद्य दाखवायचा. अशा प्रकारे एक एक आधी गणपतीची पूजा, मग वरुण देवतेची पूजा, मग कुलदेवतेची पूजा, असे तिन्ही सुपारीची पूजा करून मग आपल्याला जे तामणामध्ये श्रीकृष्ण आहे, बाळगोपाळ आहे, त्यांची आपल्याला शेवटी पूजा करून आणि तो पोथी वाचायची आहे. सगळ्यांची पूजा करायची आणि त्याच्यानंतर ती पोथी वाचून आरती करून तुम्ही जे घरी प्रसाद बनवलेला आहे, नैवेद्य बनवता आहे, ते नैवेद्य तुम्ही त्यांना दाखवून पूजा आपल्याला संपन्न करायची आहे. तर पूजेमध्ये तुळशी लागतो आपण तुळशीची पानं, कारण तुळशीचे पानाशिवाय पूजा अपूर्ण होत नाही, कारण भगवान विष्णूंना तुळशी प्रिय आहे, ते तुळशी प्रिय आहेत, त्याच्यामुळे तुळशी आपल्याला पाहिजे. आणि हे बघा, देवांनी आशीर्वादसुद्धा दिलेले आहे मला, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. खूप छान अशी माझी पूजा संपन्न झालेली आहे. पूजा जे सत्यनारायणची आहे ते प्रदोष काळामध्येच करायचं आहे, म्हणजे संध्याकाळच्या वेळेला सूर्यास्त होण्याच्या अर्धा एक तास आधी आणि सूर्यास्ताच्या नंतर अर्धा एक तास असं आपल्याला करायचं आहे. सकाळी पूजा करून मोकळं नाही व्हायचं आहे की दिवसभर पौर्णिमा आहे तर आपण कधीही करू शकतो असं काहीच नाही आहे. म्हणजे संध्याकाळी जे आपण पूजा करतो ते जास्त पॉवरफुल असतो, त्याच्यामुळे प्रदोष काळामध्ये केलेली पूजा जी सेवा आहे ती देवापर्यंत लवकरात लवकरच पोहोचते. म्हणून दिवसभरात कधीही पूजा न करता, हा खूप जास्त अडचण आहे, कुठं तुम्हाला गावाला जायचं किंवा काहीतरी खूपच एमर्जन्सी आहे तर त्या अवस्थेमध्ये तुम्ही करा. अदरवाईज संध्याकाळच्या वेळी जे प्रदोष काळावेळी असतो त्याच वेळेला आपल्याला सत्यनारायणची पूजा करायची आहे. आणि satyanarayan puja करेपर्यंत शक्यतो उपवास करा तुम्ही. सत्यनारायणची पूजा केल्यानंतर पोथी वगैरे आरती वगैरे सगळं झाल्यानंतर स्वामी देवांना नैवेद्य दाखवून मग तेव्हा तुम्ही तुमचा उपवास सोडा असं माझं म्हणणं आहे. आणि असंच करायचं आहे आपल्याला पूजा. तर I hope तुम्हाला वाटलं असेल की पूजा व्यवस्थित झालेली आहे आणि अशाच प्रकारची आपल्याला पूजा करायची आहे. काही तुमचे डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता. हां, सत्यनारायणला जे आपली छोटे दिवा नाही लावायचं आहे आपल्याला, जे समय आहे सत्यनारायणच्या पूजेला समईचा मान असतो, म्हणून समईच नक्की ठेवा. असं कंटाळा करू नका की कुठे काढू दर महिन्याला, तर प्लीज समईचा मान असतो म्हणून समईची पूजा म्हणजे ठेवायचं आहे आपल्याला. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब. श्री स्वामी.